नमस्कार मंडळी, तर आता उन्हाळा येतो तो म्हणजे पाणी कमी होईल तसं आपले शेतकरी सगळे पाण्याच्या शोधामध्ये असतील. तर तुम्हाला मी एक असं झाड सांगणार आहे आज की ज्या झाडापाशी 100% काही ना काही पण पाण्याचा एक तरी का होईना झरा असतोय. तर मी त्या झाडापाशी आलो आहे. तर हे बघू शकता, ही झाड आहे. आता हे कोणाकोणाला झाड माहिती तर ते नक्कीच कमेंट करा. बघा, हे झाडाचं वैशिष्ट्य म्हणजे बघू शकता, आपल्या हाताला जर कुठं लागलं आणि बोट जर सुजलं, जसं की हो काही माझं आता सध्याला एक बोट सुजलेलं आहे, ही मधलं बोट बघू शकता, हे बोट सुजलेलं आहे. तर ह्याला मी रोटीचा चिक लावतो आहे. म्हणजे ह्या झाडाचं नाव आहे रूट. आणि आता ह्याला बघा फुलं आलीत वरी. आणि ओळखायचं म्हणजे आता ह्याच्यावर वरी म्हाताऱ्या त्या जे की आपण उन्हाळ्यावर म्हणजे वाऱ्यामध्ये फिरणाऱ्या असतात त्या. तर बघा ह्या लाईनला आपल्या 1, 2, 3 आणि 4, तर ह्या लाईनला आपल्या झरा गेलेला एक. तर आपण गेल्या वर्षी पण इथं व्हिडिओ काढलेला आहे. आणि हे बघू शकता 4 रोटीची झाड आहेत. आणि दुसरीकडं म्हणलं तर तेव्हा तिकडून एक आलेला आहे. तर इथं एक हे बघू शकता, हे इथं हे बारीक छोटं झाड दिसतंय का, हे झाड रोटीचं आहे. तर तिकडून झाड एक आलेला आहे आणि असा एक उभा इथं एक बघा बघू शकताय. आणि असंच एक गेलेला आहे इकडं. तर इथून खाली दाट रोटीची झाड आहेत. तर ह्या झाडापाशी 100%च पाणी असते बघा. आणि सांगायचा मुद्दा म्हणजे ह्या झाडाच्या एकतर एकदम बुडाला किंवा बुडाच्या ह्या साईडनं तरी गेलेला असतोय किंवा तिकडल्या साईडनं असं तरी गेलेला असतोय किंवा इकडल्या साईडनं असा आलेला असतोय किंवा असा आलेला असतोय किंवा असा सरळ गेलेला असतोय. जसं की ह्या लाईनी तुम्हाला खोटं वाटत असेल तर मित्रांनो बघू शकता, आता तिथून ह्या शेंड्यावरून मी दाखवतोय तुम्हाला. बघा ही एक हिचं शेंडा आहे. तर ही दुसरी बघा, ही इथं ही दुसरं रोप आहे आणि ही इथं तिसरं रोप आहे हो काही. आणि इकडे ही चौथं रोप. तर बघू शकताय हे अशा पद्धतीचे रोटीचे रोप आहेत हे बघा. आणि ह्या रोटीच्या झाडापाशी 100% पाणी असते म्हणजे असतेच मित्रांनो, कोणाला पण विचारा. आणि पानाडी जर आला का तुमच्या इथं तर त्याला नक्कीच ह्या असल्या रोटीच्या झाडापाशी फिरवा. बघा तुम्हाला 100% पाणी काही ना काही आहे म्हणणार. तिथं कमी असेल जास्त असेल, एखाद्या वेळी जास्त असलं का तर ते पण सांगत नाहीत बरं का, कारण म्हणते चांगलं नाही असं नाही किंवा बारीक आहे असं तसं, परंतु पाणी 100% असते. आणि ह्या काही आता फुल फुललं आहे हे बघा, ह्याला आता तसलं येतं आहे ती त्याला बिया असतं, म्हणजे पांढरं पांढरं केसच असते त्याच्यामध्ये, तर ते बिया असते. तर बघू शकताय आपण तिथं उभा होतो आणि आता इथं आलो आहे. तर बघा हे सगळ्या एकाच लाईनने आहेत बघा ह्या रोटी आपल्या. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला आणि नक्कीच तुम्हाला जर बोर घ्यायचा असेल, विहीर खांदायची असेल तर अशा पद्धतीनं तुम्ही पण तुमच्या शेतामध्ये जर पानाडे आणला तर त्याला नक्कीच ह्या असल्या झाडापाशी घेऊन जा. त्याला काही म्हणू नका, फक्त ह्या झाडापाशी चालून चला म्हणायचं आणि पाणी दाखवा, म्हणजे म्हणजे बघा म्हणायचं नुसतं ह्या झाडाकडून चला म्हणायचं. तर ती 100% पाणी तिथं असतेच मित्रांनो काही ना काही. तर 100% तुम्हाला पाणी लागेल हे आशा करतो. आणि मी आजचा व्हिडिओ इथंच थांबवतो. तर तुम्हाला हा आपल्या शेतातल्या जुन्या पुराण्या माहितीचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की कळवा. भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत रामकृष्ण हरी.